श्री स्वामी समर्थ. मंडळी, नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये या चार राशींमध्ये विवाह योग संभवत आहेत. त्यामुळे या राशी कोणत्या आहेत त्याबद्दल आपण बघूयात. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास म्हणजे मेष. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीतील लोकांसाठी जानेवारीपासूनच म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच खूप चांगला काळ तयार होणार आहे. आणि या लोकांना रिलेशनशिपमध्ये असले किंवा प्रेमात असले तर तुम्ही आत्ता लग्नासाठी प्रयत्न करायला काही हरकत नाही. तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करू शकता आणि तुम्ही ज्या लो व्यक्तीबरोबर रिलेशनशिपमध्ये आहात किंवा प्रेमात आहात त्या व्यक्तीबरोबर तुमचं लग्न होण्याचे चान्सेस नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहेत. त्यामुळं तुम्ही प्रयत्न करायला अजिबात हरकत नाही. म्हणजे मेष राशीच्या लोकांचं ह्या वर्षभरामध्ये लग्नयोग शंभर टक्के आहे, फक्त त्यांनी प्रयत्न त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये विवाहयोग असणारी दुसरी रास म्हणजे वृषभ रास. या राशीचे जे लोक विवाहबंधनात अडकण्याची इच्छा बाळगतात आणि ज्यांचं वय विवाहासाठी योग्य झालंय त्यांच्यासाठी नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस वर्ष खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत म्हणजेच पंधरा जानेवारीपासून पंधरा मेपर्यंतचा काळ तुमच्या लग्नासाठी अनुकूल आहे. या काळात जर तुम्ही प्रयत्न केले तर शंभर टक्के लग्न होणार आहे. या काळात तुमचा साखरपुडा किंवा विवाह करण्याच्या दिशेनं तुम्ही पाऊल उचलू शकाल. आत्तापर्यंत तुम्ही प्रयत्न केले असतील, नाही असं नाही, पण प्रत्येक वेळी तुम्हाला यश मिळेलच असं नसतं. पण तुमची मनोकामना, जी लग्नाची मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठीचा आता सुवर्ण काळ आलाय. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करायला अजिबात हरकत नाही. पंधरा जानेवारी ते पंधरा मे या दरम्यान तुमचं लग्न शंभर टक्के होणार. यापुढची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस साल खूप शुभ आणि अनुकूल परिणाम देणारं ठरणार आहे. फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत तुमच्या राशीमध्ये खूप चांगला योग आहे. फक्त थोडी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. विवाहाशी संबंधित काही समस्या निर्माण होऊ शकतात, परंतु एप्रिल, मे आणि जून, त्यानंतर जुलै यानंतर तुमच्यासाठी वरदानासारखे येणारा काळ ठरणार आहे. त्यामुळं एप्रिलनंतर तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आत्ता येणारा जो दोन हजार पंचवीसमधले सुरुवातीचे काही महिने आहेत, या महिन्यांमध्ये तुम्हाला अडचणी येतील. तुम्ही विवाहासाठी प्रयत्न करत असाल तरीही अडचणी असतील, पण त्या अडचणीतून मार्ग मिळत जाणार आहे तुम्हाला. आणि एप्रिलनंतर तुमचं सुरळीत सगळं लागणार आहे आणि तुम्हाला प्रयत्न ते फायदेशीर ठरणार आहेत. म्हणजे तुमच्या आयुष्यात प्रेमसंबंध आणि रोमॅन्टिक गोष्टी वाढणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर लग्नासाठी प्रयत्न करत असाल किंवा तुम्ही सिंगल आहे आणि तुम्हाला आता लग्न करायचं आहे किंवा रिलेशनशिप हवी आहे तर त्या दृष्टीनं प्रयत्न करू शकता. लग्नासाठीचा काळ अत्यंत छान आहे. त्यामुळं तुमचे प्रेमविवाहसुद्धा जुळण्याचा एक योग बनतोय. त्यामुळं त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करायला काही हरकत नाही.
आणि शेवटची रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीला सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये लग्नाचे योग संभवत आहेत. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने फक्त कमजोर आहेत. मार्च महिन्यापासनं तुमच्या राशीमध्ये चांगले ग्रह दिसत आहेत, त्यामुळं मार्चनंतर तुमचं सुरळीत लागणार आहे. पहिल्या दोन महिन्यामध्ये थोडे अडथळे येऊ शकतात, समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळं पहिल्या दोन महिन्यांमध्ये विवाहाच्या चर्चा पुढं नेणं किंवा त्या दृष्टीनं प्रयत्न करणं पूर्णपणे टाळा. म्हणजे दोन हजार पंचवीसमधले जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने तुम्ही शांत राहायचं आहे, काही करू नका. दोन महिन्यांनंतर म्हणजे मार्च महिन्यानंतर तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही, कारण तुमचे नशीब तुम्हाला उत्तम परिणाम देणार आहे. मार्च नंतर तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळणार आहे. विवाहासाठी मार्च नंतर तुम्ही प्रयत्न करू शकता. डिसेंबरपर्यंतचा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. म्हणजे मार्च ते डिसेंबर हा जवळपास सात आठ महिन्यांचा जो काळ आहे हा अत्यंत लाभदायक आहे. तुम्ही आनंदानं ह्या लग्न कार्यामध्ये उतरा, तुमचं लग्न शंभर टक्के होणार, ह्यात काहीही शंका नाही. श्री स्वामी समर्थ.